कोरोना संसर्गाचे वाढते प्रमाण लक्षात घेता वन्यजीव विभागातर्फे वैशाख पौर्णिमेला होणारी व्याघ्र गणना रद्द करण्याचे राष्ट्रीय व्याघ्र प्राधिकरणाने पत्राद्वारे जाहीर केले आहे. वन्यजीव विभागाने यंदा सव्वीस मे रोजी वैशाख पौर्णिमेला होणारी व्याघ्र गणना रद्द करण्याचा निर्णय घेतल्याने वन्यजीव प्रेमी नाराजी व्यक्त करीत असून सलग दोन वर्षापासून वेजन पडल्याची खंत व्यक्त केली जात आहे. वन्यजीवांना मनुष्यापासून धोका होण्याच्या समभावना राष्ट्रीय व्याघ्र प्राधिकरणाने पत्राद्वारे व्यक्त केल्याने वन्यजीव विभागाचे प्रधान मुख्य नितीन काकोडकर यांनी व्याघ्रगणना रद्द केल्याचे कळविले आहे. देशभरातील व्याघ्रगणनेसाठी दोन हजार अठरा वर्षीच्या ऑक्टोबरपासून वीस राज्यातील जंगलात लाईन ट्रान्झॅक्ट मेथड रेषा विभाजन पद्धत वापरण्यात येत आहे. वाघांच्या संख्येसोबत वनांची स्थिती, वनस्पती, वृक्ष, जलचर, उभयचर पक्षी, प्राणी, मानवी हस्तक्षेप आदींची माहिती मिळविण्यावर यात भर दिला जाणार आहे. देहरादूनच्या भारतीय वन्यजीव संस्थेने विकसित केलेल्या रेषा विभाजन पद्धतीने दोन हजार सहा मध्ये प्रथमच देशभरात व्याघ्रगणना करण्यात आली होती. यंदा देखील पाचव्यांदा त्याच पद्धतीने व्याघ्रगणनेची मोहीम राबविली जाणार आहे. जगातील पंच्याहत्तर टक्के वाघ असणाऱ्या भारतात व्याघ्र संवर्धनाचा मोठा वाटा आहे, तरी शिकारीचे सुद्धा मोठे संकट कायम आहे. वाघांच्या प्रजाती झपाट्याने लुप्त होत असताना भारतात मात्र त्याला वाचविण्यासाठी मोठ्या प्रमाणात व अत्यंत गांभीर्यपूर्ण प्रयत्न होताना दिसत आहे. म्हणून संपूर्ण देशभरात दोन हजार अठराच्या व्याघ्रगणनेनुसार दोन हजार नऊशे सदुसष्ट वाघांची नोंद झाली आहे. एकेकाळी देशात संकटग्रस्त ठरू पाहणारी वाघांची प्रजाती आणि आता वाढत असलेली वाघांची संख्या हे आशादायी चित्र दोन हजार अठराच्या व्याघ्रगणनेत दिसून आले होते. वाघ संख्येत वाढ झाल्यामुळे आता भारताची जबाबदारी वाढली आहे. देशात वाघांची गणना करण्यासाठी सव्वीस हजार सातशे साठ स्थानांची निवड करण्यात आली होती. या ठिकाणांवरून एकशे एकोणचाळीस वेळा संशोधन करीत वाघांची साडेतीन कोटींपेक्षा जास्त छायाचित्रे घेण्यात आली. त्यातून सध्या भारतात दोन हजार दोनशे सदुसष्ट वाघ असल्याचे दिसून आले. त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. दोन हजार सहाच्या व्याघ्रगणनेनुसार देशभरात एक हजार चारशे अकरा वाघ आढळले. दोन हजार दहा नुसार एक हजार सातशे सहा वाघ आढळले. वाघांच्या संख्येत तीस टक्क्यांनी वाढ होत दोन हजार चौदा मध्ये ते दोन हजार दोनशे सव्वीस झाले. यात महाराष्ट्रातील दोन हजार सहा मध्ये एकशे तीन, दोन हजार दहा मध्ये एकशे एकोणसत्तर तर दोन हजार चौदा मध्ये एकशे नव्वद वाघांचा समावेश होता. त्यात वाढ होत आता दोन हजार अठरा मध्ये तीनशे बारा इतके वाघ झाले आहेत. ही वाढ सुमारे पासष्ट टक्के आहे. देशातील वाघांची संख्या दोन हजार नऊशे सदुसष्ट. भारतीय वन्यजीव संस्था देहरादून आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरण यांच्या वतीने देशात दर चार वर्षांनी व्याघ्रगणना करण्यात येते. त्यानुसार देशात पहिली व्याघ्रगणना दोन हजार सोळा मध्ये झाली, तेव्हा देशात एक हजार चारशे अकरा वाघ होते. दोन हजार दहा मध्ये दुसरी गणना झाली तेव्हा एक हजार सातशे सहा, दोन हजार चौदा मध्ये तिसरी गणना झाली तेव्हा देशात दोन हजार दोनशे सव्वीस वाघ होते. वाघांच्या या संख्येत वाढ होऊन आता देशात दोन हजार नऊशे सदुसष्ट वाघ झाले आहेत. महाराष्ट्रातील व्याघ्र संवर्धनाला भरीव यश. महाराष्ट्रात दोन हजार सहा साली एकशे तीन वाघ होते, ते दोन हजार दहा मध्ये वाढून एकशे अडुसष्ट झाले. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या व्याघ्र गणनेत ही संख्या आणखी वाढून एकशे नव्वद झाली. तर मागील चार वर्षात राज्यातील वाघांच्या संख्येत अंदाजे पासष्ट टक्के वाढ होऊन आता ही संख्या तीनशे बारा इतकी झाली आहे. वाघांच्या संख्येत महाराष्ट्र देशात पाचव्या स्थानावरून चौथ्या स्थानावर आला आहे. राज्यात सहा व्याघ्र प्रकल्प बोर, मेळघाट, पेंच, नवेगाव, नागझिरा आणि सह्याद्री, ताडोबा अंधारी असे सहा व्याघ्र प्रकल्प राज्यात आहेत. या सहा व्याघ्र प्रकल्प क्षेत्रात स्थानिकांच्या सहभागातून वाघांचे संरक्षण आणि संवर्धन करण्याला वन विभागाने प्राधान्य दिले आहे. देशात मध्य प्रदेश राज्यात वाघांची संख्या तीनशे आठ वरून पाचशे सव्वीस इतकी झाली आहे. हे राज्य प्रथम क्रमांकावर आहे. त्यानंतर कर्नाटक राज्यातील वाघांची संख्या चारशे सहा वरून पाचशे चोवीस इतकी झाली आहे. हे राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे. व्याघ्र संवर्धनात तिसरा क्रमांक उत्तराखंड राज्याने पटकावला असून येथील वाघांची संख्या तीनशे चाळीस वरून चारशे बेचाळीस इतकी झाली आहे. महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर असून राज्यातील वाघांची संख्या एकशे नव्वद वरून तीनशे बारा इतकी झाली आहे, ज्यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा मोलाचा वाटा आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.